गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नवनाथाय नमः. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये कालभैरव जयंती याविषयी बघणार आहोत. त्यांची सेवा काय करायची आहे, त्यांना नैवेद्य काय अर्पण करायचं आहे आणि कालभैरव हा कुणाचा अवतार आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी शनिवारी कालभैरव जयंती आहे. तर कालभैरवांचा जन्म हा दुपारी 12 वाजता झालेला आहे आणि त्यांची पत्नी ही भैरवी आहे. कालभैरव म्हणजेच महादेवांचा उग्र अवतार आहे. तर या दिवशी कालभैरवांना सायंकाळी 4 वाजता नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य काय दाखवायचा, तर या दिवशी बाजरीची भाकर, कांद्याचं वांग्याचं भरीत, कांदा आणि एक लिंबाची फोड नैवेद्य म्हणून त्यांना अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराच्या किंवा गावामध्ये किंवा शहरामध्ये कालभैरवांचं मंदिर असेल तर तुम्ही नक्की मंदिरात जाऊन एक नारळ, हार आणि एक खडी साखर त्यांना अर्पण करावी आणि हा नैवेद्यही अर्पण तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मंदिर जवळपास नसेल तर तुम्ही ही सेवा घरीही करू शकता, कारण कालभैरव म्हणजेच महादेवांचा हा उग्र अवतार आहे. त्यामुळे तुम्ही महादेवांची पिंड ही सगळ्यांच्या घरी शक्यतो असते, त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य त्यांनाही दाखवू शकता. तसंच या दिवशी तुम्ही सेवा काय करायची, तर तुम्ही कालभैरव अष्टक स्तोत्र 11 वेळेस या दिवशी पठण करायचं आहे. आपल्या डाव्या हाताच्या नाडीवरती उजव्या हाताची बोटे ठेवून कालभैरव अष्टकांचं 11 वेळेस स्तोत्राचं पठण करा आणि कालभैरवांचा आशीर्वाद नक्की तुम्ही मिळवून घ्या. तुमचं जे काही दुःख कष्ट असतील ते तुमचे नक्कीच दूर होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.